होलिक आम्हाला झाली, झाली होलिक आम्हाला झाली. आली लक्ष्मी, लक्ष्मी घरात आली, आली लक्ष्मी, लक्ष्मी घरात आली. लिहायला वाचायला शिकवा हो, शाळेत तिला पाठवा हो. लिहायला वाचायला शिकवा हो, शाळेत तिला पाठवा हो. शिकून सवरून गेली हो, देशाची प्रगती झाली हो. शिकून सवरून गेली हो, देशाची प्रगती झाली हो. विज्ञान प्रदर्शन दाखवा हो, वैज्ञानिक चळवळ घडवा हो. विज्ञान प्रदर्शन घडवा हो, वैज्ञानिक चळवळ घडवा हो. झाली होलिक आम्हाला झाली, झाली लक्ष्मी, लक्ष्मी घरात आली, आली लक्ष्मी, लक्ष्मी घरात आली, आली लक्ष्मी, लक्ष्मी घरात आली. सुपाची fugadi. पूर्वीच्या काळी आपल्या या कोकणात घरातल्या ज्या वस्तू असायच्या, सूप, कळशी, लाटणं, टोपली, ह्या सगळ्या वस्तू घेऊन फुगड्या खेळल्या जात. तर या ठिकाणी सुपाची fugadi fugadi आमच्या या सया सादर करत आहे. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग. सुपात माझ्या बघा हो मान, गजाननाचा दिसतोय का? अगं चांगलं चांगलं राखून ठेवा, मंगाळ बाहेर उडवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी. हे सुपा कोणाया नगरीचा, हे सुपा कोणाया नगरीचा, हे सुपा सिंधुदुर्ग नगरीचा, हे सुपा सिंधुदुर्ग नगरीचा, आणि हे सुपा सावंतवाडी नगरीचा, आणि हे सुपा सावंतवाडी नगरीचा, आणि हे सुपा शिक्षण खात्याचं, आणि हे सूप वैज्ञानिक चळवळीचं, आणि हे सूप वैज्ञानिक चळवळीचं. सुप सुप सुपली सुपाला.
घागरी सुप सुप सुपली सुपाला घागरी. हे सुपा कोणाय नगरीचं, हे सुपा सिंधुदुर्ग नगरीचं, हे सुपा सिंधुदुर्ग नगरीचं. आमच्या सया या ठिकाणी दणक्यात दिंडा fugadi fugadi आपल्यासमोर सादर करणार आहे. दिंडा fugadi. दिंडा मोडगा पोरी दिंडाला लांब दोरी, दिंडा मोडगा पोरी दिंडाला लांब दोरी, मका खोडगा पोरी मक्याला पीक भारी, मका खोडगा पोरी मक्याला पीक भारी.
कावळेबाई कावळेबाई हे म्हणतात बघा, fugadi चालू आहे प्रा कार्य.
दिंडा खाली कोण गा उभी, दिंड्या खाली कोण गा उभी, मी हाय भाऊजी मी हाय उभी, होय होय भाऊजी मी हाय उभी.
जाधव सर ढोलकी साथ करतायत. मी स्वतः दुपारपासून ते त्यांच्या यालाच आहेत.
दिंडोरा बाई दिंडोरा, दिंडोरा बाई दिंडोरा, दिंडोरा बाई दिंडोरा.
साहित्य सगळं प्रॉपरली जमा केलं आणि आत्ता कार्यक्रम त्यांचा सातवी पूर्ण होतो, मगासपासून इथेच आहे. काय सांगणार, दहा बारा बायका आहेत, दहा बारा बायका आहेत, सुप सुप जमा करतात. काय काय करणार हे बघा आता अजून अजून आहे तुम्हाला.
झिम्मा झिम्मा तो कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
बरं शूटिंग करतोय मी, आपण बोलतोय ते ऐकायला येणार, नंतर बोलूया.
झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेले फुटून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई गुलालाचा भार, अमुच्या वेण्या झाल्या लाल, अमुच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या, घडवू घडवू रे सोनारा, बारीक मोत्याचा बिजवरा, बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू आम्हाला.
उद्या शक्यतो नाही येणार. इथे जेवणाचा विषय नाही, इथे समारोप आहे उद्या नैवेद्याचा त्यांचा. झाला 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 ओके, व्हिडिओ करणार.
केरसुनी शिकवैल्या वळा कोणी सुनी हेला गे कोणी सुनी हेला, शिकवैला वळा कोणी सुनी हेला गे कोणी सुनी हेला, गणपा देवाच्यान तुझ्या पायच्यान मिचून भली गे मिचून भली, शिकवैला वळा चोरलय गे सुनी चोरलय गे, चोरलय गे सुनी चोरलय गे, चोरलय गे सुनी चोरलय गे, शिकवैला वळा चोरलय गे सुनी चोरलय गे, चोरलय गे सुनी चोरलय गे, चोरलय गे सुनी चोरलय गे.
त्याचबरोबर आता आमच्या सया आपल्यासमोर करवंटी fugadi सादर करत आहेत. करवंटीच्या तालावर फुगड्या नाचवत आहेत. श्री आणि तिला त्या घुंगराच्या गाडीची काही सवय नाही आहे आणि ती सवय कशी नाही आहे आणि तिची कोणती अडचण होते आहे हे या गाण्यातून आम्ही दाखवत आहोत. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. पहिल्यांदा आज मी बसले गाडीत, पहिल्यांदा आज मी बसले गाडीत. कोकणात आहे माहेर माझं, कोकणात आहे माहेर माझं. मला सवय बंदराची, मला सवय बंदराची. ही वाट बाई वळणाची, ही वाट बाई वळणाची. गाडी चालली घुंगराची, गाडी चालली घुंगराची. ही वाट बाई वळणाची, वाट बाई वळणाची, वाट बाई वळणाची. येणीपू पाणीपू या ठिकाणी दोन येणे एकत्र आले आहेत आणि त्या आपल्या मुलांचं लग्न जमवत आहेत. तर या ठिकाणी कशा प्रकारे सादर करतायत पहा बरं.
येणी फू, येणी फू, पाणी फू.
ये फू बस फू काय फू काम फू काढलंय फू असे फू.
तुझा फू, चेडू फू, माका फू, सून फू, करून फू, होया फू.
पण फू माझ्या फू चढवाचा फू यवाकतार फू यवाकतार फू लगीन फू आम्ही फू कर करूचो फू नाही फू.
पण फू माझ्या फू झिलाचा फू तुझ्या फू मुलीवर फू खूपच फू प्रेम फू असा फू.
तरी सुद्धा तुझ्या फू तुझो फू झील फू बी फू बघते फू सारखो फू मोबाईलवर फू असता फू माका फू तुझ्या फू झिला बरोबर फू माझ्या फू चढवाचा फू लगीन फू करूचा फू नाही फू असा फू.
तेची फू तिया फू काळजी फू करू फू नको फू. मिया फू माझ्या फू झिलाक फू सांगतय फू की फू मोबाईलचो फू योग्य फू प्रमाणात फू वापर फू कर फू.
तरी पण तू तरी फू तुझ्या फू घराकडे फू चांगली फू शेती फू असा फू ह्याचा फू माका फू माहीत फू नाही फू असा फू.
आमच्या फू घराकडे फू खूप फू बागायती फू असा फू.
शेती फू असा फू तर फू तुझो फू झील फू शेती फू करता फू काय फू नाही फू या फू माका.
फू आता फू सांगन फू दी फू.
तिया पू घराकडे पू येऊन पू बघ पू वाजव पू झेल पू शेती पू खूप पू करता पू असा पू.
तरी तरी फू सुधा फू तिया फू खूप फू हुंडो फू मागतले फू माका फू माझ्या फू चेडवा फू हुंडो फू देवचो फू नाय फू असा फू.
त्याची पू तिया पू काळजी पू करू पू नको पू माका पू तुझो पू हुंडो पू नको पू.
तरी फू सुधा फू मी फू वनात फू लगीन फू करूचय फू नाय फू माका फू माझ्या फू घरापुढे फू लगीन फू करूचा फू असा फू.
होय पू माका पू सगळा पू तुझा पू मान्य पू असा पू आणि पू पण पू मांडवाची पू शोभा पू तुम्हीच पू करूची पू असा पू.
तसा फू असा तर दोघांचा फू लगीन फू लेऊन फू लावया फू. तरी पण मिया फू माका फू माझ्या फू घराकडे फू जेवण फू घालूचा फू असा फू.
होय पू माका पू सगळा पू ता पू मान्य पू असा पू आणि पू काया पू वाटाण्याचा पू सामारू पू आमका पू होया पू.
आणखी फू या फू आमका फू सगळ्यांका फू उकडो फू भात फू आवडता फू तो फू भात फू लग्नात फू करू फू करूचो फू आता असा फू.
होय पू माका पू सगळा पू ता पू मान्य पू असा पू आणि पू फणसाची पू भाजी पू ती पण ठेवतले पू.
हा असा फू असा तर तर फू दोघांचा फू लगीन फू लहान फू दिया फू पण फू माका फू या फू खडखडे फू लाडू फू लग्न फू वाटू फू वय फू.
होय पू ते पू तुका पू मिळतले पू.
हा तसा फू असा फू तर फू दोघांचा फू लगीन फू लहान फू दिवया फू.
येणी पू पाणी पू पू पाणी पू सगळ्यांनी पू लग्नाक पू येवचा पू असा पू.
फू पाणी फू येणी फू पाणी फू सगळ्यांनी फू लग्नात फू येवचा फू असा फू. जोगवा या ठिकाणी जोगवा fugadi आमच्या सया आपल्यासमोर सादर करत आहेत. आपल्याला माहीत असेल नसेल कदाचित, पण या ठिकाणी आमच्या कोकणात जवळजवळ ऐंशी ते नव्वद प्रकार या फुगड्यांचे आहेत. आणि पूर्वीच्या काळी गौरी गणपतीला ह्या फुगड्या नेहमी गायल्या जायच्या. एकमेकांच्या घरात जाऊन आमच्या सया बायका जाऊन लग्न fugadi घालायच्या. पण आता ही प्रथा जवळजवळ कमी होत चालली आहे आणि त्यासाठी आम्ही आपल्याला संबोध देत आहोत की आपल्या घरी जेव्हा सणवार फुगड्या खेळल्या जातात तेव्हा एकमेकीच्या घरी जाऊन फुगड्या घालणे, त्याचा आनंद लुटणे खूप गरजेचं आहे. तर आता ह्या ठिकाणी वेळेच्या बंधनामुळे आम्ही थोडेच प्रकार घेतले आहेत. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, महिषासूर मर्दाना लागुनी. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, महिषासूर मर्दाना लागुनी. विविध पापाची करावया झाडणी, विविध पापाची करावया झाडणी. भक्ता लागी तू आवसी लवलाई आईचा जोगवा, जोगवा मागे नाईचा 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 जोगवा, जोगवा मागे ना.
जोगवा मागूया अंधश्रद्धा निर्मूलनाचा, जोगवा मागूया भ्रष्टाचार नष्ट करण्याचा, जोगवा मागूया वृक्ष लागवड करण्याचा, जोगवा मागूया विज्ञानाची कास धरण्याचा, जोगवा मागूया देश तंटामुक्त करण्याचा, जोगवा मागूया वीज बचतीचा, जोगवा मागूया पाणी बचतीचा, जोगवा मागूया स्त्री भ्रूण हत्या रोखण्याचा, जोगवा मागूया पर्यावरण संवर्धनाचा, जोगवा मागूया एकत्र कुटुंब पद्धतीचा, जोगवा मागूया स्वच्छ सुंदर देश बनवण्याचा, जोगवा मागूया पारंपरिक जीवनशैलीचा.
त्यानंतर वेगवेगळ्या चार प्रकारच्या फुगड्या या ठिकाणी आमच्या सया आपल्यासमोर सादर करत आहेत. लाट्या fugadi, भोवर fugadi, गोलाची fugadi, एका हाताची fugadi. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, आम्ही दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू, आम्ही दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू. भोवरला सई भोवरला, भोवरला सई भोवरला, भोवरला सई भोवरला. पहिलो फेरो सासऱ्याचो बाई सासऱ्याचो, दुसरो फेरो साशीचो बाई साशीचो, तिसरो फेरो घोवाचो बाई घोवाचो. सर्वांचे तंटे मिटवायचो बाई मिटवायचो, मिटवायचो बाई मिटवायचो. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगड्या खेळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगड्या खेळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगड्या खेळू. त्यानंतर सगळ्यात शेवट आपल्याकडे कोकणात पद्धत आहे की झिम्माड्याने फुगडीची फुगडीचा शेवट होतो. तर झिम्माडा आमच्या ह्या फुगड्या घालत आहेत. चल गो साळू रुणू झुणू झुणू, चल गो साळू रुणू झुणू झाणू, कशी मी चालू मामंजिनू, कशी मी चालू मामंजिनू, पायातल्या जोडव्यान चलवत नाही, घे गोटे काढून गो चल बेगिना, चल रुणू चल बेगिना. दीपक भाईंचा घाट ग, दीपक भाईंचा घाट ग, प्रदर्शनाचा थाट ग, प्रदर्शनाचा थाट ग. सुंदरवाडीचा मान ग, सुंदरवाडीचा मान ग, विज्ञान चळवळीचे बाण ग. सर्वांनी दिली साथ ग, सोहळा आला घडून ग. चळवळ बाई चळवळ, विज्ञानाची चळवळ, चळवळ बाई चळवळ, विज्ञानाची चळवळ. सर्वांच्या उठलात उठली खळबळ, सगळ्यांच्या काळजात उठली खळबळ. खळबळीत खळबळ उफाळून दे, वैज्ञानिक दृष्टिकोन घडवान दे. वैज्ञानिक चळवळीत कोण कोण इले ग, कोण कोण इले? आमचे मुख्यमंत्री ऑनलाईन इले, आमचे मुख्यमंत्री ऑनलाईन इले, सगळ्यांका संदेश देऊन गेले. शिक्षक इले आणि विद्यार्थी इले, विज्ञान क्षेत्रात अग्रेसर झाले, अज्ञान क्षेत्रात अग्रेसर झाले. वाईट अनुभव दर्यात सोडा, तुम्ही दर्यात सोडा. चांगले अनुभव गाठीक बांधा, तुम्ही गाठीक बांधा. वरी बाई वरी रानातली वरी, वरी बाई वरी रानातली वरी. चोथे साहेब लय भारी, चोथे साहेब लय भारी. सरी बाई सरी पावसाची सरी, सरी बाई सरी पावसाची सरी. कुडाळकर साहेब लय भारी, कुडाळकर साहेब लय भारी. एका मागून योग उपक्रम हाडतात, एका मागून योग उपक्रम हाडतात. ऑनलाईन माहिती भरूक सांगतात, ऑनलाईन माहिती सिंधू भरूक सांगतात. सिंधुदुर्गाचे शिक्षक हुशार, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षक हुशार. सर्वांगीण विकासाचो त्यांच्यावर भार, सर्वांगीण विकासाचो त्यांच्यावर भार. सगळ्या कामात असतात तयार, सगळ्या कामात असतात तयार. जिल्ह्याचो झेंडो फटके पार, जिल्ह्याचो झेंडो फटके पार, जिल्ह्याचो झेंडो फटके पार. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.